जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. अनेक धर्मीयांचे महत्वाचे सण सुरू असतानाच नंदुरबारमध्ये पुन्हा दोन समाजात तेढ निर्माण होईल, असे व्हिडिओ अथवा पोस्टर सोशल मीडियात ठेवण्याचे पेवून फुटले आहे. दोनच दिवसात पोलिसांना अशा पाच जणांवर कारवाई केली असून याच अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी शहर पोलीस ठाण्यात शांतता समितीच्या सदस्यांची बैठक घेतली आहे. याच अनुषंगाने आता शहरात सोशल मीडियावरून मी नंदुरबार अशी मोहीम राबविली जाणार असून शहरातील प्रतिष्ठित पुढारी आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्या माध्यमातून युवकांची याच अनुषंगाने जनजागृती देखील केली जाणार आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अमितकुमार मनेळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक बागुल यांच्यासह शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आणि याची जी टक्केवारी आहे, अशी जे काही लोक आपले पत्रकार मित्र आहे निलेश, त्यांना विचारत होतो की आपली आत्ता सध्या लोकसंख्या किती असेल, तर नंदुरबार शहरची जवळजवळ टोटल मिळून तर जवळजवळ पन्नास. तर समाजामध्ये अशी गोष्टी घडत आहे, आपल्या निदर्शनास आहे. तर खूप सिनियर ऑफिसर्सकडून आणि राज्याचे जे पदाधिकारी आहे त्यांच्याकडून सुद्धा हा आवाहन केलेला आहे की मोठ्या प्रमाणात जे समाजातील प्रतिष्ठित.